पाकिस्तानी दहशतवादी देश, त्यामुळे भारत आता थांबणार नाही, देवेंद्र फडणवीस. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाक विरोधात मोठी कारवाई करत पाच धाडसी निर्णय घेतले. त्यात सिंधू जल कराराला स्थगिती देण्यात आली. बावीस एप्रिलला झालेल्या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा जीव गेला होता. त्यामुळे भारत पाकिस्तान यांच्यात तणाव वाढला होता. दहशतवाद्यांना कुठल्याही किमतीत सोडणार नाही असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला होता. या हल्ल्याच्या पंधरा दिवसांनी भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी ठिकाणांवर एअर स्ट्राईक केला आणि यात पाकच्या शंभर किलोमीटर आत जाऊन भारतीय सैन्याने दहशतवादी ठिकाणे उद्ध्वस्त केली. पाकिस्तान हा एक दहशतवादी देश आहे, त्याने नेहमी दहशतवादाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे आता भारत थांबणार नाही. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली आमचे सैन्य योग्य प्रत्युत्तर देत आहे. आम्हाला तुमच्या सैन्याचा अभिमान आहे. कालच आम्ही एक बैठक घेतली, ज्यामध्ये आपण कोणती खबरदारी घ्यावी हे ठरवलं आहे. आम्ही आवश्यक उपाययोजना करत आहोत. सर्व जिल्हा युनिट्सना आवश्यक माहिती आणि संसाधने पुरवण्यात आलेली आहेत, अशी माहिती भारत पाकिस्तान तणावावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
असं आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाकिस्तान एक आतंकवादी राष्ट्र आहे. त्यांनी आतंकवादाचंच नेहमी समर्थन केलं आहे. पण आता भारत थांबणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वात योग्य उत्तर आमची सेना त्या ठिकाणी देते आहे. आमच्या सेनेवर आम्हाला गर्व आहे.
राज्यात काय काय खबरदारी घेतोय आपण राज्यात?
हिंदी में राज्यामध्ये कालच आम्ही बैठक घेतलेली आहे आणि वॉर बुक प्रमाणे जी जी काही खबरदारी घ्यायची आहे ती सगळी खबरदारी आपण घेतलेली आहे. सर्व प्रकारचं कॉर्डिनेशन, सर्व जिल्हा युनिट्सला योग्य प्रकारे इन्फॉर्मेशन आणि रिसोर्सेस देणं, या सगळ्या गोष्टी आपण केल्या आहेत.
Bureau report, S B N Marathi, Pune.